तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझ्या नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. बाबा बसले आसनावर, चिलम आहे ओठावर. बाबा बसले आसनावर, चिलम आहे ओठावर. तुम्ही चिलम पेटवाल काय, तुम्ही चिलम पेटवाल काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. बाबा गेले अकोलीला, पाणी लावले कोरड्या विहिरीला. बाबा गेले अकोलीला, पाणी लाविले कोरड्या विहिरीला. अहो अमृत प्याल काय, अहो अमृत प्याल काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. बाबा गेले कोंडोलीला, पालवी आणली त्या आंब्याला. बाबा गेले कोंडोलीला, पालवी आणली त्या आंब्याला. चमत्कार पाहाल काय, चमत्कार पाहाल काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय.
तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. मनके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मली हिरा. मनके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मली हिरा. तुम्ही दर्शन घ्याल काय, तुम्ही दर्शन घ्याल काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. तुझा नि माझा जमलाय मेळा, तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुम्ही वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय, शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय. हे भजन तुम्हाला नक्कीच आवडले असणार याची मला खात्री आहे. चला तर मग फटाफट व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावी, कारण की या चॅनलवर आपल्याला असेच धमाकेदार कर्णमधुर सुमधुर भजने ऐकायला व पाहायला मिळत असतात. धन्यवाद. तुझा.